भारतामध्ये आणखी दहशतवादी घुसवण्याचा पाकिस्तानचा कट सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पूंछ आणि काश्मीरच्या इतर सीमा भागांमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार सुरूच आहे. पाकिस्ताननं आपल्या सीमावर्ती गावांमधील रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी जाण्यास सांगितलेलं आहे. गेल्या 4 दिवसात पाककडून सतत शस्त्रसंधी कराराचे उल्लंघन होत आहे. काश्मीरमध्ये दहशतवादी घुसवण्यासाठी या हालचाली सुरू आहेत असं सूत्रांकडून कळतंय. भारतामध्ये आणखी दहशतवादी घुसवण्याचा पाकिस्तानचा कट आहे. भारत पाक सीमेवर पाकिस्तानी सैन्याचा गोळीबार सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून आणि याच पार्श्वभूमीवर आता ही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. 4 दिवसांपासून पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन देखील केलं जात आहे. सीमेलगतच्या गावकऱ्यांना पाकिस्ताननं स्थलांतराचे आदेश देखील दिले.
Zee 24 Taas.